Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वाकुर्डे बुद्रुक पंचायत समिती गण अनुसूचित जातीसाठी राखीव. दिवंगत नेते बाबाराम कांबळेंचे वारस रणजित वाकुर्डेकर निवडणुकीच्या रिंगणात. शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक पंचायत समिती गणाचे आरक्षण आगामी निवडणुकीसाठी अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे. या निर्णयानंतर स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होऊ लागली आहेत. या पार्श्वभूमीवर दिवंगत नेते स्वर्गीय बाबाराम बंडू कांबळे यांचे चिरंजीव रणजित बाबाराम वाकुर्डेकर यांनी या गणातून उमेदवारी जाहीर करून राजकीय चर्चेला सुरुवात केली आहे. कैलासवासी बाबाराम कांबळे हे माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात. त्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तसेच विविध राजकीय पदांवर कार्य करत गोरगरिबांसाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यांच्या काळात पिण्याच्या पाण्याची सोय, वाकेश्वर पाणीपुरवठा योजना मंजुरी तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा सुरू करण्यास त्यांनी पुढाकार घेतला होता. वडिलांचा हा विकासाचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार रणजित वाकुर्डेकर यांनी व्यक्त केला आहे. वाकुर्डे खुर्द ग्रामपंचायतीचे सदस्य आणि जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक म्हणून त्यांनी स्वतःच्या कार्यकाळात अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि विकासात्मक उपक्रम राबवले आहेत. माझ्या वडिलांनी समाजासाठी आयुष्य वेचले. आता या आरक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याची आणि गोरगरीब जनतेचा आवाज बनण्याची संधी मला मिळावी, अशी माझी इच्छा आहे, असे मत रणजित वाकुर्डेकर यांनी व्यक्त केले. वाकुर्डेकर यांच्या उमेदवारीमुळे वाकुर्डे बुद्रुक गणातील निवडणूक चुरशीची आणि चर्चेची ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.